लक्षात ठेवा. बाबासाहेब, 1906 सालची गोष्ट आहे. बाबासाहेबांचं वय वर्ष होतं 14 आणि त्यावेळेस रामजी सुभेदारांच्या मनात आलं की माझ्या भीमरावाचा विवाह करायचा आणि म्हणून बाबासाहेबांनी वधू पाहायला सुरुवात केली. आणि याच रत्नागिरी जिल्ह्याची लेक, दापोलीची सुकन्या, जीच ठरली होती तुमची आणि माझी आता तर नवकोटींची माता, जिचं नाव होतं, नाव होतं महिला, बघा आवाज येतोय काय, जिचं नाव होतं रमाई. बाबासाहेबांचा विवाह ठरला तो रमाई समवेत. भायखळाच्या त्या भाजी मार्केटमध्ये रात्री 9 नंतर बाबासाहेबांचा विवाह झाला रमाई समवेत. काही मिळालं नाही संसारामध्ये, ना धन होती, ना दौलत होते, ना दागिने होते. अरे उभं आयुष्य त्या मातेनं तुमच्या आणि माझ्यासाठी खपलं होतं. शेणी गौऱ्या वेचून माझ्या रामूनं बाबासाहेबांचा संसार उभा केला होता. अरे ज्या वेळेस बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात जात होते त्यावेळेला माझ्या रमाईनं स्वतःचा कोणताही आविर्भाव न दाखवता माझ्या रमाईनं बाबासाहेबांसाठी सारी मेहनत घेतली. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये अत्यंत वाईट घटना त्याच दिवशी घडली ज्या दिवशी बाबासाहेब मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये वकिली करत होते आणि त्याच वेळी निरोप धाडण्यात आला की बाबासाहेबांचा लाडका लेक राजरत्न याची तब्येत जास्त झाले. तापानं फणफणलेला होता राजरत्न आणि बाबासाहेब टांग्यामध्ये बसून त्या बीडीडी चालीतील 10 बाय 10च्या रूम मध्ये आले आणि तुडुंब गर्दी जमली होती. बाबासाहेबांनी त्या खोलीमध्ये प्रवेश करतात राजरत्नानं या जगाचा अखेरचा निरोप घेतला होता. तो महामानव ढसाढसा रडला होता, कारण स्वतःच्या पोटच्या मुलाच्या डॉक्टरी करण्यासाठी देखील पैसे बाबासाहेबांच्या खिशात नव्हते. शेजारच्या माणसाने म्हणाले की बाबासाहेब, राजरत्नावरती कफन टाकायचं आहे. बाबासाहेबांनी खिशात चाचपडले, परंतु खिशामध्ये एक दमडी नव्हती. माझ्या रमाईनं क्षणाचाही विलंब केला नाही. आपल्या साडीचा पदर फाडला आणि कफन म्हणून त्या आपल्या पुत्रावरती राजरत्नावरती टाकला. असा हा करुणेचा महासागर होता. तुम्हाला मला हे जे दिवस बघायला भेटतात ना, ते ह्या दोन महामानवांमुळे. माझी रमाई जेव्हा शेणी गोवऱ्या वेचायला जात होती, माझी रमाई जेव्हा नदीवरती कपडे धुण्यासाठी जात होती, त्याच वेळी सवर्णांच्या बाया माझ्या रमाईला चिडवत होत्या. अगं रामू, माझा नवरा तर एक साधा कारकून आहे, बघ माझ्या अंगावरचे आभूषण बघ, दागिने बघ, तुझा नवरा तर या महाराष्ट्राचा नव्हे तर या देशाचा बॅरिस्टर आहे, महान बॅरिस्टर आहे, तुझ्या अंगावरती नाही एक फुटका मणी. माझी रमाई नाराज झाली नाही, माझी रमाई रडली नाही, माझ्या रमाईनं बाबासाहेबांकडे तक्रार केली नाही. अरे तक्रार करेल ती रमाई कोणती? माझी रमाई म्हणाली त्या सवर्णांच्या बायांना, माझी रमाई म्हणाली त्या सवर्णांच्या बायांना, मी स्वतः लिहिलेली चारोळी आवडली तर नक्की टाळ्या वाजवा. माझी रमाई म्हणाली त्या सवर्णांच्या बायांना, अगं बाई, तुझ्याकडे असतील लाख मोलाचे दागिने, अगं बाई, तुझ्याकडे असतील लाख मोलाचे दागिने, पण माझ्याकडे नाही एक फुटका मणी. अगं बाई, तुझ्याकडे असतील लाख मोलाचे दागिने, पण माझ्याकडे नाही एक फुटका मणी. जगाचा ठरलाय जो कोहिनूर हिरा, तोच माझ्या कुंकवाचा धणी. तोच आपल्या दोन्ही हाताच्या उजळीमध्ये ते पाणी घेतलं आणि हा हा म्हणता सवानांनी त्या पाण्याला आग लागली. अरे ते पाणी देखील स्वतःला भाग्यवान समजलं असेल. ते महाडच्या तळ्याचं पाणी देखील स्वतःला भाग्यवान समजलं असेल, कारण एवढ्या मोठ्या महापुरुषाच्या पोटामध्ये आपल्याला जागा मिळाले. किती महान ते चवदार तळे झालं होतं. अरे पाणी तर आग विझवतो हा निसर्ग नियम आहे. पाणी आग विझवतो हा तर निसर्ग नियम आहे, पण माझ्या भीमरावाने तर पाण्यालाच आग लागली होती. मित्रांनो, हे माहीत पाहिजे, 20 मार्च 1927 ला बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, परंतु याच दिवशी बाबासाहेबांवरती रायगडच्या सत्र न्यायालयामध्ये दावा दाखल करणार होता. तो दावाचा क्रमांक होता 407 क्रमांकाचा दावा बाबासाहेबांवरती दाखल करण्यात आला होता. आणि ही लढाई, कायदेशीर लढाई, जवळजवळ 2 वर्ष तुम्हाला मला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. अरे त्या महामानवाला 2 वर्ष कायदेशीर लढाई लढावी लागली. ऑर्डर क्रमांक 17 आणि नियम क्रमांक 2 अन्वये 13 जून 1929 रोजी त्या महाडच्या रायगडच्या सत्र न्यायालयाने निर्णय दिला की हे तळे, या पाण्यावरती सर्वांचा अधिकार आहे. आणि तो न्यायाधीश होता Dr. V. V. Pandit. आणि तिथपासून हे महाडचं तळं चवदार तळं म्हणून प्रसिद्ध झालं. कल पीने के लिए पानी नहीं था, कल पीने के लिए पानी नहीं था, आज एक्वागार्ड का पानी है. आहे ना? अरे आहे की नाही? कल पीने के लिए पानी नहीं था, आज एक्वागार्ड का पानी है. कल रहने के लिए झोपड़ी नहीं थी, आज महल में जिंदगानी है. कल खाने के लिए रोटी नहीं थी, आज घर घर बिर्याणी है. कल मंदिर में भगवान नहीं था, आज मंदिर में तथागत है. अरे इस अछूत के लिए ना कोई भगवान आया था ना आएगा. इन अछूत के लिए ना कोई भगवान आया था ना आएगा. अरे इन्हीं सभी भगवानों का बाप केवल मेरा भीमराज था, केवल मेरा भीमराज था. बाबासाहेबांच्या त्या विचारांना पुन्हा एकदा अभिवादन.